Premachi Gosht दोन नावाच्या एका मराठी सिनेमाचं ट्रेलर जे आहे ते रिलीज झालेलं आहे बघा. आणि खरंच सांगायचं जर झालं तर जेव्हा या सिनेमाचं टीजर रिलीज झालं होतं बघा, तेव्हा तरी मी तेवढा काय एक्सायटेड झालो नव्हतो या सिनेमाचा टीजर बघून. परंतु काल जेव्हा या सिनेमाचं मी ट्रेलर बघितलं तेव्हा I am quite excited बघा. नक्कीच एक फ्रेश कॉन्सेप्ट, एक फ्रेश पेअर आपल्याला या सिनेमामध्ये दिसणार आहे. आणि ललित lalit prabhakarचा आताच आरपार सिनेमा येऊन गेला आणि एक नवीन परत फ्रेश कंटेंटसोबत ते आपल्याला भेटीस येत आहेत बघा. नक्की ते वेगवेगळे प्रयोग जे आहेत करायचा ट्राय करतात आणि मी तरी त्यांचा या गोष्टीचा म्हणजे ही गोष्ट बघून मी तरी त्यांचा जे आहे ते फॅन झालेलो आहे बघा. तर प्रेमाची गोष्ट या सिनेमाचं टीजर सॉरी ट्रेलर जर सांगायला गेलं तर फॅब्युलस दिसत आहे बघा. आणि एक नवीन फ्रेश कन्सेप्ट आपल्याला या सिनेमाच्या ट्रेलरमधून जे आहे ते दिसत आहे. मी आता हे ते एक्सप्लेन करत नाही बसणार बघा काय स्टोरी आहे काय नाही, कारण ते तर ट्रेलर बघितलं तुम्हालाही समजेल. परंतु ज्या गोष्टी सिनेमाच्या ट्रेलरमधून दिसल्या, जे की ॲक्ट्रेसची ॲक्टिंग असेल ती तर मला फॅब्युलस वाटली बघा. मेन म्हणजे ज्या प्रकारे वर्क यांनी केलेलं आहे, कोणी lalit prabhakar यांनी, त्यांचं देखील असेल तर नवीन ॲक्ट्रेसचं नाव तर मला माहिती नाही, त्यांनी वर्क खूप भारी केलेलं दिसत आहे. आणि मेन म्हणजे दोन कलाकार swapnil joshi आणि परत bhau kadam जे आहेत यांनी जे आता यमराजचं का देवाचं कॅरेक्टर जे साकारलेलं आहे बघा, त्यावरतून त्यांनी खरंच खूप भारी काम केलेलं आहे. नक्कीच हा सिनेमा चालायला पाहिजे असं मला वाटतं ट्रेलरवरतून तरी. आणि परत जे त्यामध्ये त्यांनी व्ही एफ एक्सचा वर्क केलेला आहे आणि त्याला कार्ड देतात, ते कार्ड दिल्यानंतर मग ते तुझ्या इच्छेनुसार तू आता वागून दाखव, काय चेंज होतात व काय नाही आम्ही बघू, ह्या ज्या गोष्टी त्यांनी दाखवलेल्या आहेत ते त्यांचं जे व्ही एफ एक्स आहे ते खरंच जेवढ्या इंडस्ट्री आपल्या लेवलमध्ये त्यांनी बजेटमध्ये केलेलं आहे त्यावरून तरी त्या गोष्टी ज्या आहेत भारी दिसतात बघा. परत यामधील जे बॅकग्राऊंड म्युझिक आहे ते देखील भारी दिसते बघा. आणि कलर ग्रेडिंग ज्या व्यक्तीने केलेले आहे त्यालाही खरंच मी मानेल की खूप भारी वर्क त्यांनी केलेलं आहे. आणि माझ्यासाठी तरी काही काही सीन्समध्ये त्यांची कॉमेडी जी आहे ते देखील वर्क झालेली आहे बघा. हसू येतं, उगाच काहीतरी बोलायचं म्हणून नाही, पण सिच्युएशनल कॉमेडी आहे, त्यामुळे मला काही काही सीन्समध्ये खरंच हसू आलं बघा. नाहीतर मी उगाच तुम्हाला माहिती आहे काही बी गोष्टी बोलून खरंच चांगला मूवी आहे तर म्हणत नाही, खराब आहे तर खराबच म्हणणार मी. त्यामुळे तर मला खूप जणांच्या कमेंट्समध्ये शिवाही भेटलेल्या आहेत. परंतु मूवी खरंच मूवीच्या ट्रेलरवरून तरी मूवी जो आहे खूप भारी दिसते बघा. सिनेमॅटोग्राफी वाईज असेल किंवा डायलॉग रायटिंग जे आहे त्या वाईजही मूवी चांगला दिसतोय. थोडंफार काही काही डायलॉग्स जे आहेत त्याने जर थोडं एक दोन वर्ड्स इंग्लिशमध्ये जर घेतले असते तर नक्कीच थोडंफार बेटर वाटलं असतं. परंतु आता ठीक आहे, जे स्क्रिप्ट किंवा इम्प्रोव्हायझेशन त्यांनी करायला पाहिजे होतं, ठीक आहे, आता त्यांनी केलेलं आहे. मी कोणाला जर समजलं असेल तर एक दोन वर्ड्स आहेत बघा जे की मला वाटतं की ज्या ठिकाणी इंग्लिश जवळ घेतला असतं तर आणखी बेटर वाटलं असतं, परंतु ठीक आहे, आता आपली मराठी भाषा आहे, मातृभाषा आहे, मी जास्त जर काही बोललं तर आणखी वाद होतील, पण वर्क होऊन जातं त्याही ठिकाणी, धकून जातं असं मी म्हणेल. बाकी ओव्हरऑल ट्रेलर मला तरी आवडला बघा, मी तरी क्वाईट एक्सायटेड आहे. नक्कीच माझ्या शहरात लागला तर पहिल्या दिवशी मी पहिला शो बघन आणि या मूवीचा रिव्ह्यू करणार. तुमचं मतही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला ट्रेलर कसं वाटलं कसं नाही. धन्यवाद.